नमस्कार मित्रांनो, रोडचं इथं काम चालू आहे आणि आपण चाललोय लक्ष्मणला घेऊन कराडला, कारण की लक्ष्मणला द्यायचं आहे आणि एक छोटंसं वासरू घेतलंय, ते येताना घेऊन यायचं आहे. तंगशेट इथे बांबू बांधायचा झाला, कारण patang गव्हाणीमध्ये उभा राहायला यायचा, त्याच्यामुळे बांबू बांधलाय. हे लक्ष्मणराव, लक्ष्मणला घेऊन चाललोय. लक्ष्मण हे आहेत रायफल शेट, निवांत अगदी रवंथ करतोय. हो हो माहिती आहे, रायफल जरा ॲग्रेसिव्ह झालाय, मारायला येतो आता. या शेटला घेऊन चाललोय आता. हे चला आता जायचंय आपल्याला. <laughs> हो इथला माणूस येणार होता कोण, चल <laughs> इकडे आणतो मी, घेऊन येतो. काय ये lakshman जरा नाक्या वगैरे व्यवस्थित करणार आहे. नाक्या त्याने बरोबर नाही ना केला, जो पहिला नक्कीवाला आला होता ना त्याने नाक्या बरोबर नाही केला. वड बस तिथे काय कर, गाठ मार आणि मागं बांधायला घेऊन ये.
गाठ अडकली. ए अब्बास नाही करता.
टाईटच बांध विशाल जरा. अशा तऱ्हेनं झाली की जायला बरोबर. चल चल विशाल, ये गेला.
जाऊ द्या.
12 वाजल्यामुळे रात्री यायला लवकर
रात्री 12 वाजतील. चलो आता निघाला आम्ही, बैल भरलेला आहे, आता निघाला आम्ही. आणि गाडीचा ड्रायव्हर सागर राळी. काय बस आहेत का शीट? शीट आहेत, उभे आहेत. कुठे आलो आपण? कुंभार्ली घाट.
तुम्हाला
कुंभार्ली घाट जवळ जवळ. अजून इथून किती किलोमीटर असेल?
कासेगाव
पुढं कासेगाव सुरूळ. तरी पण नाही म्हटलं तरी आपल्याला तरी 125 किलोमीटर असेल ना? 125 नाही, तेवढं लवकर आला असता आपण पोहोचलो असतो. मग पाटणच्या पुढे गेलो असतो.
पाटणला गेलं की जिंकलेला मुंबई गेला.
काय म्हणतोय, काय म्हणतोय?
हा तो एखाद्या चाकराला दोकान पाहिजे.
हा जू
हा तिकडे भिजण्यासाठी करतो एवढी
जू आता आपल्या इथे कराडात वगैरे कुठे आणून दिला तर घेऊन ये.
तरी हा घेऊन बोलतो त्याला.
मला वाटलं चकडा आणायचा आहे.
चक्रा आला ना का
हा
आता आला म्हणजे काय
नाही.
कुठला मंदिर आहे तो? आपण रे तो हायवे जो पकडलेला कराड पासून, मग काय बघायला नको, तर त्याला अर्धा पाऊण तास तरी जातो.
तो एक्सप्रेस आहे तो, काय काय जातो जातो. त्याला आता तिकडे ऊसतोड आहे ना, ट्रॅक्टर असतो.
आतमध्ये जायला अर्धा तास पाटलाकडं.
नाही तर 15 मिनिटं झालं नाही, 10 किलोमीटर असेल फक्त, लेट 10-15 मिनिट असतात.
हा, पण 15-20 मिनिटं तरी पाहिजेत.
आज मेन रस्ता आहे पाटणपर्यंत, कोण ते पाटणला 2 तास पुरत नाही. किती वाजले आता?
हा वणवा लागला का इथं? हे काळ दिसते तर.
I love Karad. झालं पाटील. हा पूर्ण गाव सुरुळ ना? सुरुळ. वासरू कुठं आहे? वासरू म्हटलं हाय कुठं? अशा तऱ्हेने आता आम्ही सुरुळमध्ये पोहोचलोय. पाटलांच्या इथं जायचं, लक्ष्मणरावला करायला त्यांच्या इथे ठेवायचं. आपण जो नवीन नंदी घेतलाय त्याला आणायला जायचंय. बघूया आता.
माहिती गाडी मारल्या सागर ड्रायव्हर.
कधी वाळे?
वाळवत. 8 दिवस आहे. ठीक आहे, पुरे
हम्म.
जर वैरण कमी असली का नाही, काय करायचं माहिती आहे? तुमच्याकडे गाय असली असते का?
असं काय नाही, देशी गाय आहे.
देशी लिटरभर दूध पाजायचं संध्याकाळी.
हम्म.
रात्री शिशिरी बघायचं. जास्त वाईट खाद्य कमी चारायचं पण दूध पाजायचं. तयार राहील. दुधान तयार राहील का बघ.
नाही आता नाही काय, आता उद्या सकाळी. कारखान्यावरती आले. या ठिकाणी आम्ही आता बैलांसाठी थोडीफार वाडे घेतोय, कारण वाडे संपलेत. सागर इथं वाडे भरतोय. कमेंट करून नक्की सांगा खोंडाचं नाव काय ठेवायचं ते.
ऐक शाबास.
आपण गाडी पुढे आली पाहिजे पाहिल्या. होय. दरवाजा बावडा लावला नाही आता. अजून मला कोणाची असं आहे का वाटतं माहिती आहे का?
तर मित्रांनो, आपल्याला रात्री यायला 1 वाजला, खूप उशीर झाला आणि मी सुद्धा आता उठलो आहे. तुम्हाला आपला नंदी नवीन नवीन जी खरेदी आहे तुम्हाला दाखवतो. हे आपल्या दावणीचं नवीन हत्यार, अजून ह्याचं नाव ठेवायचं आहे. सर, इकडचं नाव वादळ आहे, पण आपण ठरवूया काय नाव ठेवायचं. चला, वाडी पण आणायची आहेत. रात्री येताना वाडी घेऊन घेतलेली थोडी तिकडे, ते थोडी घेऊन आलो, अजून आहेत बरेच, ते घेऊन यायचं आहे. तंगशॅट खाऊन पिऊन एकदम मस्त झालं. तर निवांत आराम करा आता. patang, आपलं रायफल आणि ह्याचं नाव वादळ आहे. बघूया आपण ठरवूया ह्याचं काय नाव ठेवायचं. <clears throat> कमेंटद्वारे नक्की सांगा की याचं नाव काय ठेवायचं ते.